नमस्कार मंडळी, आज आपण एक वेगळी प्रकारची भाजी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी कढई गरम केली, त्यामध्ये आवश्यकतेनुसार 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेले आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद टाकली, 1 टीस्पून लाल तिखट टाकले, 1 टीस्पून गरम मसाला टाकला आणि माझ्याकडे थोडं काळं मसाल्याचं वाटण होतं ते टाकलेलं आहे. तुम्ही एक्स्ट्रा बनवू शकतात, कांदा आणि खोबरं भाजून हे वाटण बनवू शकतात. माझ्याकडे एक्स्ट्रा होतं म्हणून मी ते ॲड केलेलं आहे. छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं म्हणजे मसाला आणि तिखट जळत नाही आणि थोडं चिमूटभर मीठही टाकायचं म्हणजे छान तरी येते आणि मसाला व्यवस्थित परतलाही जातो आणि चटकतही नाही. म्हणून इथे मीठ टाकून छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. ऑलरेडी हा काळा मसाला आहे, छान भाजलेला आहे म्हणून जास्त परतण्याची आवश्यकता नाही. यामध्ये थोडे फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकू शकता. तर मसाला छान तयार झालेला आहे. एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी छान आता गरम झालंय. आवश्यकतेनुसार आपल्याला पातळ किंवा घट्टसर भाजी हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही ॲड करू शकता. तर इथे मी जवळपास 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता छान उकळ येऊ द्यायचा. ऑलरेडी पाणी गरम होतं तर उकळ येण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तोपर्यंत आपण काय करायचं, 2 चमचे म्हणजे 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. एका वाटीमध्ये बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं तिखट टाकायचं आणि आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं, जास्तच टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं. तर आपल्याला हे बुंदी टाकायची आहे. तर जसं आपण डुबुक वडे बनवतो, पाटोड्याची आमटी बनवतो, तसंच ही आपण बुंदी टाकून मसाल्याची भाजी बनवत आहोत. तर इथे काय करायचं, पीठ छान फेटून घ्यायचं आणि मीडियम थिकनेस असलेलं असं पीठ भिजवायचं आणि झाऱ्याने उकळत्या आपल्या सारमध्ये, रसामध्ये बुंदी सोडायची. थोडंसं अजून घट्ट पीठ केलं की त्याची शेव झारल्या जाते, त्याची सुद्धा एक रेसिपी होते. तर इथे आपण बुंदी टाकून घेणार आहोत. इथे आपण कुठलाही वेगळा झारा न घेता आपला रोजचा जो वापरातला झारा असतो तोच घ्यायचा, त्याच्याने बुंदी पाडून घ्यायची. तर आता मी अगदी कमी प्रमाणात भाजी बनवते म्हणून मी ते 2च चमचे बेसन पीठ घेतलं होतं. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर बेसन पिठाचं प्रमाण अधिक वाढवू शकतात किंवा तुम्हाला बुंदी जास्त आवडत असेल भाजीमध्ये तर तुम्ही त्याचं प्रमाण अजून वाढवू शकतात. तर गॅसची फ्लेम आहे ना थोडी मोठीच ठेवायची, कारण की जसं जसं पाणी उकळेल तसं तसं आपण ही बुंदी खाली सोडणार ना ग्रेव्हीमध्ये, तर ती शिजून वरती तरंगते, म्हणजे लगेच ती शिजून वरती येते. म्हणून एक गॅस आहे ना थोडासा मोठाच ठेवायचा, नाहीतर ते खाली कढईच्या तळाशी चिटकून बसेल.
तर अशा पद्धतीने आवश्यकतेनुसार बुंदी पाडून घ्यायची. पुन्हा चवीनुसार मीठ टाकायचं, कारण की आपण मसाल्यातही मीठ टाकले, बुंदीतही मीठ टाकले, त्या अंदाजाने भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये मीठ टाकायचं आणि भाजी पुन्हा ढवळून घ्यायची. मंद गॅसवरती 10 मिनिटं उकळू द्यायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपाती पोळीबरोबर तुम्ही हा रस्सा भाजी, ती बुंदीची भाजी खाऊ शकता. नेहमी नेहमी आपण त्याच पद्धतीने म्हणजे पाटोडी आणि मासवडी वगैरे ते नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने सोप्यात सोपी आणि झटपट अशी भाजी तयार होते. तर मंडळी, तुम्हाला ही भाजी कशी वाटली तर नक्की कमेंट करा. तुम्ही अगदी म्हणजे व्हिडिओ पाहतात पण कमेंट करत नाही, लाईक करत नाही, शेअर करत नाही. तर तुम्ही जर हे सबस्क्रिप्शन केलं तर ते सुद्धा फ्री असतं, तर आम्हाला तेवढं सपोर्ट मिळतो त्या गोष्टीमध्ये. आणि कमेंट केलं तर आम्हाला व्हिडिओमध्ये काय चुका होतात त्या आम्ही सुधरवू शकतो किंवा त्याच्यामध्ये अधिक चांगले बदल घडवू शकतो. तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्यामध्ये जे ऑलचं ऑप्शन असतं ते प्रेस करायचं, म्हणजे कसं आहे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. भाजी व्यवस्थित सेट झाल्यानंतर बघा कसं छान अशी तरी आलेली, तवंग आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशी रेसिपी नक्की बनवून पहा. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत, तशाच चमचमीत रेसिपींसोबत आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.